स्ट्रॉबेरी
तुला पाहिजे का?
तोच आहे अर्धा.
दादा हिला दे.
पोऱ्या बघा कसा सामान वाहत आहे. ओय पोऱ्या, ओय ओय. तर इकडे आहे स्ट्रॉबेरीची शेती आणि हा आहे फ्रेश स्ट्रॉबेरी आणि त्याची टेस्ट आहे बघा कशी. हम्म, एकदम गोड. यस. मम्मी बघा काय सांगताय, काय मम्मी. तर बघा कशी ब्रोकली आलेली आहे सुंदर. आता आपल्याला चालू झालेला आहे घाट, पसरणे घाट. तर आता आम्ही आता हॉटेल बुक केलेलं आहे, तिकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे. जंगल में जा रहे हैं, गांव है शायद ये. ओ my God, चढ़ेगा कैसे बाद में इधर से, इतना लंबा ऊंचा.
चढतोय डायरेक्ट चालेल, बघायला बी नाही.
गाव आहे बघा कसं महाबळेश्वरचा.
छी छी छी, गौमूत्राचा वास.
हम्म
स्लाइड कुठे आहे?
ये वाटतं ना, नाही, कहाँ पे है?
तो
यो ना यो रस्ता,
हाँ, ये देखो इधर
बघ, मी बोललो ना बरोबर. Oh my God, किती भारी आहे.
लाल माती वाला रास्ता है इधर. ये है लाल माती वाला रोड
ये स्ट्रॉबेरी का स्ट्रॉबेरी, ये स्ट्रॉबेरी आले देऊ
और इधर ही स्ट्रॉबेरी की खेती है. स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी आल्यात.
स्ट्रॉबेरी,
सगळे
आपण जाऊ खेतात
वाह वाह, पहली बार देखा है.
स्ट्रॉबेरीची खेत.
जमाने स्ट्रॉबेरी लाल
हम्म और हा बंगला बुक केलेला आहे.
लाल लाल झाल्या, सगळी जावा खेतात.
भाई रस्ता पुढचे ताई.
टमाटर आलेले आहेत आणि इथे बघा काय स्ट्रॉबेरी.
पण मला
तर हा फार्म हाऊस बुक केलेला आहे आम्ही दोन दिवसासाठी आणि इथं बघा स्ट्रॉबेरीची शेती आणि स्ट्रॉबेरी सुद्धा लागलेली आहेत बघा. असं आहे हॉटेल आणि इथं रिऊ, काव्य आणि निऊ पालना झुलत आहेत. आता आपण जाऊया वरती.
छान असे कृष्णाची मूर्ती. आणि इथं फर्स्ट गॅलरी आलेली आहे आपली आणि इथून सर्व फॅमिली बसलेले आहे. आणि तिथं आहे शेती, इथं स्ट्रॉबेरीची शेती, सर्व डोंगर वगैरे. वाव, व्ह्यू बघा तो. ओ my God, view बघा, व्ह्यू बघा तो, सुंदर असा व्ह्यू. आणि हा फर्स्ट फ्लोअर असणार आहे. इथं आहेत रूम्स. हा आहे रूम एक, एक बेडरूम हा दिलेला आहे. हा एक बेडरूम आहे बघा. आणि हा याचा वॉशरूम आहे. आणि इथं असणार आहे गॅलरी. आता आपण दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊया. इथं असणार आहे दुसरा बेडरूम, तो सुद्धा खूप छान आहे. तर खूप सुंदर असे बेडरूम आहेत. आणि इथला व्ह्यू आहे हा. विंडो ओपन केला का आपल्याला स्ट्रॉबेरीची शेतीचा व्ह्यू भेटणार आहे. अजून आपले थर्ड बेडरूम झालेले आहेत आणि हा फोर्थ बेडरूम आहे. हा पण खूप सुंदर असा बेडरूम आहे फोर्थ. आणि इथं आहे वॉशरूम, तो सुद्धा खूप छान आहे बघा. टीव्ही सुद्धा आहे आपल्याला. आणि या गॅलरीमधून सुद्धा आपल्याला व्ह्यू भेटणार आहे, असा असा व्ह्यू भेटणार आहे आपल्याला. आणि गॅलरी सुद्धा मोठी आहे बघा. इथून बेडरूम आणि इथून स्ट्रॉबेरीची शेती बघा. आणि इथं सुंदर अशी स्ट्रॉबेरी सुद्धा आपल्याला लागलेले आहेत. आणि आपला मन चाललेला आहे. डिसेंबर म्हणजे स्ट्रॉबेरीचा सीझन आहे, त्याच्यामुळे स्ट्रॉबेरी सुद्धा आपल्या या शेतीमध्ये लागलेले आहेत. आणि तिकडे आहेत गाजर, मके आणि तिथं फरसबी का काहीतरी आहे. आणि सुंदर असा व्ह्यू असणार आहे आपल्याला दोन दिवस. तर आता चला सामान वगैरे घेऊन येते मी. पोऱ्या बघा कसा सामान वाहत आहे. ओय पोऱ्या, ओय ओय, बघा तिघ जण कसे.
गॅलरी वाला घेणार हो.
यो घेतलाय ना तो पहिलावाला.
अच्छा तू आहे मग आपली बॅग वाईट पण नाही आमचं हे.
करत आहोत स्ट्रॉबेरी पिकिंग.
हा बघा आमचा स्ट्रॉबेरी.
हा बघा,
फ्रेश आणि एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी. नशिबातला खेळ आहे हा भेटणं.
हा, आम्हाला पहिल्यांदाच आम्ही पाहत आहोत शेती, टीव्ही मध्ये बघितले आहे, आता लाईव्ह बघत आहोत.
हे बघा
बघा किती मोठी, बघा किती आहे, ब- माती लागलेली आहे याला.
किती असते ते काढतं ते चाललं ना आपल्यासाठी खास.
हा, इथं पिकिंग पण आहे. आणि तिथे बघा कसे कपल्स गॅलरी मधून थेट स्ट्रॉबेरीची शेती खाली.
डायरेक्ट समोर येऊन पडवली
काय
काढू नको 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 नको
तुझ्या पाठीमागे बघ.
कच्चे आहे, कच्चे आहे.
हात लावायचा नाही.
नाही कोण
आता आपण स्ट्रॉबेरी पिकिंग करणार आहोत.
ते पकडताना
बघा ही पण खूप मोठे आहे.
इथे
हे बघा.
पडतो.
नको दीदी दीदी इथं उभी राहा.
उभे राहा तिथे मंदिरात उभे राहा.
स्ट्रॉबेरीला हात लावून मग कुठं करायला फक्त हात लाव आता.
पुराचं नाही.
बोला सगळं एकदम.
हम्म
हा पिकला का रे?
पिकलेला कसा असतो म्हणजे लाल एकदम, अख्खा लालवाला.
हा पिकला
यो वाईले वाटत
बघा पिकलं नाही पिकलं.
तो नाही, तो कच्चा आहे ना.
डायरेक्ट खुला जागा याच्या सगळं
बघा स्ट्रॉबेरी, फ्रेश स्ट्रॉबेरी. <laughs> आता मी एक
सरांना विचारलं का फोटो काढायला?
काय
पहिला असं फ्लावर, ही कली, मग ही छोटी स्ट्रॉबेरी, मग ही मोठी, याच्यानंतर याच्यानंतर मोठी, मग अशी अशी, मग थोडीशी वाईट मग ही. तर बघा कशी छान कोबी आलेली आहे.
पोरं नाही बोलतो मग तो खाव असं.
नाही त्याला बोलायला पडतं शूटिंग आला ऐसा म्हणजे अहो इकडे
तुला पाहिजे का
तोच आहे अर्धा.
दादा? हिला दे.
कार पार्किंगचा एरिया आहे हा. आणि हा इथं बंगला आम्ही बुक केलेला आहे चार रूमचा. आणि बघा चिल्लर बघा.
साफ क्रिकेट होते तुम्ही.
तर बघा इकडे शेती आहे स्ट्रॉबेरीची आणि आम्ही आता फ्रेश स्ट्रॉबेरी घेऊन आलेलो आहोत शेतीमधून. बघा किती. आणि आता आम्ही टेस्ट करून दाखवणार आहोत तुम्हाला कसे लागतात ते.
लय चांगले आहात.
ओके, तर बघा सर्वांनी घ्या एक एक स्टे तयार नको का बघा आम्ही आता टेस्ट टेस्ट करून दाखवतो.
हम्म, एकदम भारी.
आयुष्यपत गोड एकदम, हम्म एकदम फ्रेश फ्रेश एकदम स्ट्रॉबेरी, एकदम भारी चव आहे.
आंबट पण नाही, एकदम गोड. ए दीदी भारी. बस माझ्या बीजी बी आहे.
हम्म.
थोडी मोठी गाडी
मम्मी बघा काय सांगताय, काय मम्मी बेडरूम बेडरूमची चॉईस केलेली आहे बारके पोरावी. आणि मम्मी सांग बघा कुठला बेडरूम केलाय, बिना गॅलरी वाला बेडरूम, म्हणून मम्मी बोलताय.
नाही, म्हणजे हेच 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 रूम बघून माझा मोठा बनला.
हे बघा कसे एन्जॉय करत आहेत पाण्यामध्ये पोहून. आता थोड्या वेळात थंड हवा सुटणार आहे, मग तेव्हा थंडी लागल यांना. हाय करा.
हिल्लो नमस्कार, हिल्लो.
किंवा ब्रोकली, ताजी ताजी ब्रोकली.
चला गोल गोल फिरू रे. चाचू नको, तो नको ग, थांब.
तर इकडं पाहू शकता घेवडा लावलेला आहे. ह्या बघा इथं आलंय बघा, हा बघा सर्व घेवड्याची शेती आहे तिथपर्यंत घेवडा. तर आता आम्ही चाललो इथं फिरत फिरत स्ट्रॉबेरीची शेती बघत बघत चाललेलो आहोत. हा बघा स्ट्रॉबेरी एक रेड कलरचा, हा बघा. आणि इथं काम करतात, बघूया काय करतात. तर इकडे बघा कशी ब्रोकली आलेली आहे. आता सध्या छोटे आहे ते आहे.
इकडे मोठे असं चालत गेला की मोठी भेटेल, दिसेल तुम्हाला.
सर्वकडे ब्रोकली आणि स्ट्रॉबेरी. ती बघा किती मोठे आले, हे बघा. तर इथं बघा ही कोबी आलेली आहे, बघा झूम करून दाखवत आहे.
तुम्हाला भेटतंय ना भाजीसाठी जायला
वाव सुंदर. आणि हे सर्व ब्रोकली
ना, खायला भेटते ना.
आणि इथं स्ट्रॉबेरी बघा. तर बघा कशी ब्रोकली आलेली आहे सुंदर अशी.
आणि तसंच मोठे झाले
बघा किती सुंदर ब्रोकली आलेली आहे.
बापरे.
तर तिकडे खाली आहे धरण आहे कुठला तरी, आणि असं वातावरण आहे, थंडी वगैरे नाही अजून.
का ना लवकर नाही का काय ती वरती.
काय हम्म तसंच काहीतरी आहे तो.
त्याचा कान बरं होतो.
हम्म. तर इकडून आहे एंट्री महाबळेश्वर मध्ये जाण्याचे पाचगणी, आणि इथे आहे बाजार.
तर आता आम्ही खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत भाजी वगैरे जेवणासाठी, चिकन वगैरे. तर तुम्हाला सुद्धा दाखवतो मी मार्केट पाचगणीचा, doctor B D Sawant market. तर आता पप्पा कुठे आहेत तर वाट बघतो आणि मार्केटमध्ये जातो. तर इकडं आहे मार्केट, भाजी, व्हेजिटेबल्स, फ्रुट्स वगैरे सर्व काही आहे. आता बघा मार्केट आहे सर्व भाजी वगैरेचा, खूप मोठाच आहे तरी पण खूप छान वाटते मार्केट. आणि इथं आहे चिकन चिकन. मम्मी इथं कोथिंबीर वगैरे भाजी खरेदी करते.
दोन एक आहे, हा एक आहे, हा एक एक.
तर आता आम्ही आता फिश कोलबी घेतोय शीतलसाना.
बाटल्या बोला पाण्याचं मी आपल्या त्या पाण्याच्या बाटल्या
चिकन वगैरे घेऊन झालेलं आहे. तर आता कोलब्या दाखवते, मस्त मोठ्या आहेत.
हॉटेलमध्ये बाटली का?
बागडा बागडा बोंबील.
मला विचारून दे डबल कोणाला बाटली. त्यांना माहिती आहे. कुठे विचारलं का?
आता जेवण बनवत आहोत आम्ही आणि थंडी लागत आहे तर चाय सुद्धा पित आहोत. इथंच बनवलेला आहे चहा. इथं सर्व जेवणाची तयारी बनत आहे चिकन.
काय केलं मग तुम्ही?
मी किती थंडाईला आहे.
पाणी
हा. तर गाईज आम्ही आता आलो आहोत महाबळेश्वरला आणि आता साडेसात तरी वाजले असतील आणि अजिबात थंडी नाही. बघा स्वेटर सुद्धा नाही घातले आम्ही, एवढीच थंडी पण नाहीये. आणि हा आहे नाईट व्ह्यू बघा, खूप सुंदर हॉटेल आहे, तुम्ही सुद्धा कॉन्टॅक्ट करा नक्कीच. तर चिकन आणि कोलब्यांचा रस्सा झालेला आहे. आता बोंबीलची बारी आहे. आता एवढे बोंबील बनवणार आहे मम्मी, तर तुम्हाला दाखवते रेसिपी. आणि आम्ही आहोत महाबळेश्वर आणि तिथे जाऊन करत आहोत बोंबीलची रेसिपी. मध्ये तेल टाकलेलं आहे, टाकला आहे कांदा, तेल गरम झालेला आहे थोडा.
आणि कांदा आता थोडा गोल्डन होईपर्यंत करायचा आहे आपल्याला. तर लसूण राहिलेला म्हणून टाकलेला आहे, नाही नाही टाकला तरी चालेल. आता हल्दी मसाला टाकून घेणार आहोत आपण. तुम्हाला किती तिखट लागेल त्याप्रमाणे मसाला आणि थोडी लाल मिर्च पावडर. आता आपला म मसाला शिजून झालेला आहे, तर आता आपण बोंबील टाकूया त्याच्यामध्ये. आणि एकदम सोपी आणि सोपी रेसिपी एकदम.
कमी करायला पाहिजे का?
तर थंडीच नाही बघा,
म्हणून आम्ही खात आहे शक्करवाली चकली.
थंडीच नाही, अजिबात थंडी नाही. जशी जशी हवा येते तशी तशी गरमी होते, खूप गरमी. फंगसचा टाकलेला आहे याच्यामध्ये. तर हा ब्लॉग इथेच एंड करते मी. तर आता आपण पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बरोबर दिसत.
आता आम्ही जेवतो आणि मस्तपैकी झोपतो. सर्व खूप दमले बघा. काव्या, काव्या थंडी लागते का?
हा.
बघा काव्याला सुद्धा थंडी लागते, पण मला लागत नाही.
मला पण नाही लागत थंडी, कारण की मी आहे खेकडा मॅन.
आणि बघा मागे पण नाही लागत. तर चला भेटूया उद्याचा काय काय आहे बघूया, आपल्याला कुठं जायचं आहे फिरायला.
अरे उशीर पाहिजे.
चलो बाय बाय.